Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. मी आपल्यासोबत सुकेशनी गावंडे. सिंदगाव प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोडे. श्री दत्त शेतकरी विकास पॅनलने कृषी ग्रामविकास आघाडी पॅनलला धूळ चारून 70-80 मताने विजय मिळवला. श्री दत्त शेतकरी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार भोसले काशीनाथ तुळशीराम, बेडजिरगे रेवप शरणप्पा बिराजदार श्रीकांत महादेव, करंडे राजेंद्र सिद्धांना, परशेट्टी सिद्धाराम करबस्सा, रेड्डी ज्ञानेश्वर शंकरराव, स्वामी बसय्या गुरुबसय्या, शेख मोहम्मद करीम, ताडकर दत्तात्रय शंकरराव, पांढरी बलभीम शंकर, शिंदे दत्तू तुकाराम, सुरवसे अंबुबाई भीम, बनसगोडे लक्ष्मीबाई विठ्ठल. विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित सिंदगाव श्री दत्त शेतकरी विकास पॅनल सिंदगाव या पॅनलला सर्व गावकऱ्यांनी व माता भगिनींनी, सर्व कार्यकर्त्यांनी भरभरून साथ दिल्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे पॅनल प्रमुख, गटप्रमुख, प्रमुख सागर मामा यांचे वय 92 वर्ष चालू आहे, तरी पार्टीसाठी रात्रंदिवस प्रयत्न करत होते. विवेकानंद मिलगिरी सरपंच यांचे देखील पार्टीला खूप मोठा सपोर्ट झाले. त्यांची कामाची पावती असल्यामुळे मतदाराला सांगायची गरज पडली नाही. सर्व गावकऱ्यांचे, माता भगिनींचे पार्टी विजय मिळवून दिल्याबद्दल धन्यवाद.
गरम गरम चहा प्या. विठ्ठल सरांचे गरम चहा प्या कप्पाचे.
आली बघा, आली बघा, आली बघा, आली बघा, पैसे आली बघ. कम पैसे, कम पैसे आली बघ, आली बघ, आली बघ. आली बघा, आली बघा, आली बघा, आपली किती कमी आली बघा, आपली कम पैसे आली बघ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.